या पूर्ण मतदारसंघात पूर्ण हा डम्पिंग ग्राउंड आहे. डम्पिंग पूर्ण कचरा पूर्ण हा मुंबईचा आमच्याकडे येतो. त्या ठिकाणी मेडिकल फॅसिलिटीज नाही आहे, शाळा कॉलेज बरोबर नाही आहे, प्लेग्राऊंड आमच्याकडे बरोबर नाही आहे, ड्रग्सचं मॅनेज एवढं झालेलं आहे आणि ते नवीन जनरेशन सर्व संपवत आहे. रिक्रिएशन फॅसिलिटीज झाल्या पाहिजे, स्पोर्ट्स फॅसिलिटीज चांगल्या झाल्या पाहिजे, नॅशनल लेवलच्या स्पोर्ट्स फॅसिलिटीज झाल्या पाहिजे, शाळा कॉलेज चांगले झाले पाहिजे, दुसरे हॉस्पिटल्स चालं झाले पाहिजे, अफोर्डेबल हॉस्पिटल्स झाले पाहिजे, अफोर्डेबल मेडिकल सर्व्हिसेस मिळाल्या पाहिजे. आता बघा, कोणाचा आम्ही तोंड तर दाबू शकत नाही, या जनतेला माहिती आहे, विरोधकांनाही माहिती आहे, विरोधकांनाही मदत लागते तेव्हा त्यांच्यासाठी कोण धावून जातं, अर्ध्या रात्री कोणाला मदत लागते, सर्वांकडे माझा मोबाईल नंबर आहे. अर्ध्या रात्री विरोधकांचं संजय दिना पाटील का इथलं ऑफिस का आमचे शिवसैनिक लोकांच्या मदतीसाठी आम्ही चोवीस तास अवेलेबल आहे आणि आम्ही राजकारणात समाजसेवेसाठीच आहे. शिवसैनिकाचं जेव्हा हे बंधन बांधतो, शिवबंधन बांधल्यानंतर जी ऊर्जा अंगात येते आणि जी ताकद मिळते शिवसेनेची, ती सांगायची गरज नाही आहे. आणि खरा शिवसैनिक आता दाखवून देईल का शिवसेनेची काय ताकद आहे. माझं नाव संजय दिना पाटील, मी ईशान्य मुंबई या मतदारसंघातून उमेदवार आहे. माझी निशाणी मशाल आहे. मशालीवर वोट देऊन वीस मेला मला खासदार करा, मी आपल्या सेवेत राहीन.